हाय हॅलो नमस्कार, मी कविता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायची, मापे कसे काढायचे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. प्रथम आपल्याला अशा हुका लावून घ्यायच्या आहे ब्लाऊजला. हुका लावून झाल्यानंतर ब्लाऊजची उंची बघायची किती आहे, समोरची आणि मागची उंची दोन्ही उंची ही बघून घ्यायची आहे. शोल्डरवरती टेप ठेवायचा आहे, कमरेपर्यंत उंची आहे तेरा इंच. तेरा इंच उंची आहे तर आपण उंची ही वाढवायची आहे. आता समोरच्याचा गळा कसा आहे, खाली उतरतो का असा Blouse ठेवून घेतला तर इथे बघा या ताईंचं शोल्डर हे खाली आलेलं आहे. किती इंच, तर जेमतेम एक इंच जवळजवळ शोल्डर हे खाली आलेलं आहे. आता असा आपण Blouse टाकला, बघू शकता शोल्डर हे खाली उतरतं दिसतंय. कसं दिसतंय, थोडं उतरतं दिसतंय शोल्डर. तर आपण काय करायचंय, मागची उंची ही वाढवायची. हे शोल्डर वरती येण्यासाठी हा गळा असा वरती घ्यायला हवा, म्हणजे गळा हा खाली उतरलेला आहे आणि शोल्डर सुद्धा खाली उतरलेला आहे. शोल्डर उतरला म्हणजेच गळा उतरला. उंची बघून घेतली, समोरची उंची आहे तेरा इंच आणि मागची उंची आपण मापून घेऊयात किती आहे ते. मागची उंची आहे साडेतेरा इंच, समोरची उंची ही कमी आहे. तर मागच्या उंचीपेक्षा समोरची उंची ही जास्त असते. तर काही ताईंची चेस्ट साईज ही जास्त असते, त्यामुळे Blouse हा वरती जातो. काय करायचं, हे दोन्ही भाग सेम ठेवायचे. दोन्ही भाग कसे ठेवायचे, समोरच्या साईडला दोन्ही भाग हे सेम ठेवायचे, जिथून आपण ही फिटिंग करतो हे दोन्ही भाग सेम ठेवायचे. ही क्रॉस पट्टी ही वाढवायची. Blouse केव्हा वरती, जेव्हा असा वरती जातो त्यावेळेला ही क्रॉस पट्टी थोडीशी वाढवायची खाली.
आता इथे रुंदी मापून घेऊया. रुंदी आहे एकोणावीस इंच म्हणजे साडेनऊ इंच. एकोणावीसचा चौथा भाग होतो, दुसरा भाग होतो साडेनऊ इंच. हम्म नाहीतर मग अशी पकडायची इथपर्यंत शेवटपर्यंत. इथे असं पकडलं की परफेक्ट माप दिसतं आपल्याला. आपण असं पकडलं होतं तर साडेनऊ इंच आलं, असं पकडलं तर दहा इंच. तर याचाच अर्थ हा Blouse चाळीस साईजचा आहे. आपण सिंगल साईड पकडली तर अशा दहा इंचच्या चार बाजू पकडायच्या, म्हणजे चौथा भाग. आता या ब्लाऊजमध्ये आपल्याला एक सुधारणा करायची. हा गळा थोडासा असा तिरपट झालेला आहे. गळा सुद्धा कमी जास्त आहे की नाही हे असं पकडायचं. दोन्ही गळा हा व्यवस्थितच असायला हवा. तर या गळ्याची हुक कटची बाजू ही थोडीशी जास्त असल्यामुळे गळा एकाच साईडला खेचला जातो, म्हणजे एकाच साईडला जास्त होतो आणि एका साईडला कमी राहतो. तर फिटिंग करते वेळेस मी फिटिंग ही आपल्या मोंड्याच्या साईडवर असते. इथं मोंड्याची बाजू ही व्यवस्थित पकडून घ्यायची आहे, व्यवस्थित फिटिंग बघायची आहे किती आहे ती, यावरतीच आपली ही फिटिंग अवलंबून असते. असा टेप ठेवायचा आहे. इथे आलेला आहे साडेआठ इंच, तर म्हणजे पूर्ण गोलाई ही सतरा इंचची आहे. ज्यांचं हे Blouse आहे त्यांची पूर्ण गोलाई किती आहे, सतरा इंचची पूर्ण गोलाई गोलाई आहे. असा बरोबर शेप पकडायचा आहे हा साडेआठ इंच म्हणजे सतरा इंच. असा लावला तर सतरा इंच येईल. तर आपण फक्त शोल्डरपर्यंत ठेवलं तर साडेआठ इंच आलेलं आहे. गळा सुद्धा असा इथपर्यंत कटोरीपर्यंत आपण जिथं कटोरी जोडतो तिथपर्यंत गळा हा मापून घ्यायचा आहे. नंतर कटोरी जोडताना परत असा गळा हा मापून घ्यायचा आहे इथपर्यंत. आय पट्टीमध्ये आपण हुक लावतो तिथपर्यंतच आपला हा गळा घ्यायचा आहे. या साईडचा सुद्धा गळा आय पट्टीपर्यंत मोजला तर इथून आपल्याला हुक पट्टीपासून मोजायचा आहे, म्हणजे इतकी बाजू ही एक्स्ट्रा सोडून द्यायची, म्हणजे इथंच आपण हुक लावणार आहोत, इथपर्यंतच गळा हा मापून घ्यायचा आहे. मागचा गळा मापत असताना पूर्ण गळा हा मापून घ्यायचा आहे.
शोल्डरपासून टेप ठेवायचा आहे. शोल्डरपासून टेप ठेवल्यानंतर असा राऊंड शेपमध्ये पूर्ण गळा हा मापून घ्यायचा आहे, राऊंड शेपमध्ये. ठीक आहे. तर शोल्डर कसं काढायचं? शोल्डर काढण्यासाठी इथे जिथं आपण हुक लावतो तिथून बरोबर सरळ अशी टेप ठेवायचा आहे. ज्या ठिकाणाहून आपण हुक लावतो त्या ठिकाणी सरळ असा टेप ठेवून, असा सरळ टेप ठेवून या ठिकाणी मार्क करून असं शोल्डरचं माप हे काढायचं आहे. साडेपाच इंच हे शोल्डर आलेलं आहे शिवून शिवून शोल्डर आलेलं आहे साडेपाच इंच, तर आपण एक इंच यामध्ये ॲड करायचे, साडेसहा इंच कटिंगच्या वेळेस साडेसहा इंच हे शोल्डर घ्यायचं आहे. तर मोंढा काढण्यासाठी सुद्धा या ठिकाणी जिथं आपला शोल्डर आहे त्या ठिकाणी टेप ठेवायचा आहे आणि इथून बरोबर आपण जिथून फिटिंग करतो त्या ठिकाणी बघायचंय की मोंढ्याचा उंची किती आहे. तर इथं पाच इंच उंची आहे, तर आपल्याला किती घ्यायची आहे सहा इंच, एक इंच ॲड करायची, म्हणजे अर्धा इंच शोल्डरमध्ये जाईल, अर्धा इंच शोल्डरमध्ये जाईल, अर्धा इंच खाली जाईल बाहीच्या फिटिंगला. त्यानंतर जेव्हा आपण फिटिंग करतो तेव्हा बघून घ्यायचं हे अंतर किती आहे ते. इथं साडेपाच इंच अंतर आहे तर इथं साडेसहा इंच घ्यायचं आहे. अर्धा इंच इथे शिलाईसाठी आणि अर्धा इंच इथे शिलाईसाठी. क्रॉस पट्टी घेते वेळेस सुद्धा इथं अडीच इंचची क्रॉस पट्टी आहे तर मी इथं साडेतीन इंच घेईन. अर्धा इंच वरती शिलाईसाठी आणि अर्धा इंच खाली शिलाईसाठी. असे मापे काढल्यास तुमचा Blouse कधीच बिघडणार नाही. ही सुद्धा पट्टी आपल्याला मोजून घ्यायची आहे. जेव्हा आपण हुक आणि आय पट्टी लावतो, आपण जेव्हा क्रॉस पट्टी लावतो तर क्रॉस पट्टी ही आलेल्या ब्लाऊजची किती अंतरवर आहे. कस्टमर म्हणतो की मला याच पद्धतीनं Blouse शिवायचं आहे, तर त्याच पद्धतीने आपल्याला शिवून द्यायचं आहे. ह्या पट्टी मोजून घ्यायची आहे किती अंतरावर आहे ती. तर त्यासाठी इथं सुद्धा तुम्ही अर्धा इंच शिल्लक ठेवायचे आणि खाली सुद्धा अर्धा इंच शिल्लक ठेवायचे. एक इंच शिल्लक ठेवूनच ह्या पट्ट्या एक इंचची एक्स्ट्रा घ्यायची, म्हणजे जिथं आपण कटिंग करतो त्यावेळेस ही पट्टी एक्स्ट्रा शिल्लक घ्यायची आहे कटोरीची.
हा टक्स आपण आपल्या छातीचा चौथा भाग वरती वरून वरच्या साईडला मापून घ्यायचा आहे. जेव्हा आपण टक्स देतो त्यावेळेस हा टक्स आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. चाळीस साईजचा Blouse आहे, जेमतेम सात इंच किंवा साडेसहा इंचची कटोरी यायला हवी. ही कटोरी आपल्या कस्टमरच्या चेस्ट साईजवर, ब्रस्ट साईजवर अवलंबून असते. एखाद्या वेळेस कस्टमरचा पाठीचा घेर हा मोठा असतो आणि समोरचा घेर हा लहान असतो, तर आपण कटोरी लहान घेऊ शकतो. एखाद्या वेळेस समोरचा घेर हा मोठा असतो आणि कट पाठीमागचा साईडचा भाग हा लहान असतो, तर कटोरी आपण वाढवून घेतो. तर साईजनुसार नाही तर कस्टमर बघून आपल्याला Blouse शिवता आलं पाहिजे. ही बाही आपल्या मागच्या साईडपेक्षा अर्धा इंच ही कधीही खोलीला कमी असावी, अर्धा ते पाऊण इंच, तेव्हाच बाहीची व्यवस्थित फिटिंग येते आणि इथं झोळ येत नाही, इथं चुन्या येत नाही या ठिकाणी, हे आपण लक्षात ठेवायला हवं. तर या ठिकाणी जेव्हा तुम्ही कटोरी जोडता, इथे जितकं अंतर आहे त्यापेक्षा अर्धा ते दीड इंच, जेमतेम पाऊण ते दीड इंच हे अंतर कमी असायला हवं, तेव्हाच कटोरी छान बसते, इथं फुगा पडत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच माहिती तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.